आज वर्षाचा एवढा मोठा दिवस, आज रक्षाबंधन. जवळजवळ 2 वर्ष झालं ताईची आणि माझी काय गाठ पडली नाही. सगळ्या बहिणी बिचाऱ्या भावाला राख्या बांधतात. मला पण इच्छा भरपूर झाली राखी बांधून घ्यायची. काय मम्मी काय मला काय तिच्या घरी जाऊन देत नाही, काय नाही. काय करावं, माझं डोकंच चालना. माझी तर इच्छा झाली बहिणीकडे जावं आणि राखी बांधून घ्यावं, पण घरच्यामुळं मला पण जाता येईना. काय नाही, चला जाऊ.
काय माझ्या तायडीनं असं करायला नसतं पाहिजे. आता भाऊबीज म्हणजे रक्षाबंधन आलं, हं? काय करावा काय बरं काय आहे, तिला आणायचं पण भाऊबंद नाव ठेवतील, गावातले लोक नाव ठेवतील आणि बायको तर भाकर खाऊन नाही द्यायची.
दादा.
काय?
का थांबला इकडं?
काय थांबला म्हणजे आता असा विचार आला होता मला आहे ना, आपल्या ताईचं ध्यान आलं होतं.
दादा, माझ्या मनात पण तेच चाललंय सगळं.
अरे मला असं झालं, काय सांगायचं, मला आत्ता डोळ्याला पाणी आलं. काय असं आठवण येते मला तिच्यावाली, घडोघडी आठवण येते, पण तुझी पुढं काय बोलता येत नाही मला.
दादा, एक बोलू का मी?
हां.
जवळजवळ 20 वर्ष झाले तायडीला मला.
हा ना.
आहे का नाही? आता 2 वर्ष झालं तायडी घरात नाही. हा, आज तर रक्षाबंधन आहे दादा.
हा ना, फार मला त्याच्यामुळंच आठवण आली. मला आपल्या गंगाराम, पण मला वाटतं तिला आणू नये बाबा, भाऊबंद नाव ठेवतील, आपलं समाज नाव ठेवील, असं आहे, अच्छा गमती आहे ना.
दादा, तुम्ही समाजाचा विचार करताय. मला सांगा, तिला तरी कोण आहे आपल्याशिवाय?
ते आहे म्हणा ते, त्याच्यामुळंच आठवण येते.
हा? आणि मग दादा, असं नाही हो, किती केलं तरी ती माझी बहीण आहे, ती आज पाठची बहीण आहे.
अरे पोरगी आहे बाबा, मला तुझ्यापेक्षा जास्त आठवण येते.
दादा, आज रक्षाबंधन आहे, सर्वजण आपापल्या बहिणीकडून राखी बांधून घेतात. मी काय केलंय, काय केलं सांगा ना मला.
तुझ्यासाठीच हे चाललं. आता असं कर बाबा, माझी इच्छा नव्हती पण आता तुझ्यासाठी आहे ना, घेऊन ये, जाऊ दे, एक थोडीशी तास 2 तास राहीन आणि काढून देऊ गुपचूप आपण.
मी काय म्हणतो माहिती आहे का, तायडीच्या घरी जाऊ आपण आज.
असं करतो का?
हा.
चल मग काय.
कसं आहे, आपण जर घरी गेलो आणि आईला जर कळालं ना, तर आई तर जाऊन देणार नाही.
हां. नाही नाही.
मग आपण असंच जर परस्पर गेलो तर तिच्या घरी जाऊन तिला भेटून राखी बांधून आलो तर मला पण बरं वाटेल दादा.
चल.
हा?
चल आता मग काय, जाऊ.
असंच जाऊ आणि तिला भेटून पण येऊ.
चल.
2 वर्ष झालं तिचं तोंड पण बघितलं नाही दादा.
हा ना, मला ती आता रक्षाबंधनामुळं मला तू गेला, पण मला विचार तोच पडला होता. हं? सण आला का आठवण येते. हं?
तुमचा पोटचा गोळा आहे, पण आज ती माझी पाठ तुडून आलेली बहीण आहे.
हम्म.
किती केलं तरी तो तुमचा पोटचा गोळा आहे, पण ती आज माझी पाठची बहीण आहे, पाठ तोडून आलेली आहे ती.
हा ना.
मला तिला भेटल्याशिवाय समाधान वाटणारच नाही दादा.
चाल मग आता कनी असं करू, आता टाईम नको लावायला. तुझ्या आईला कळायला नाही पाहिजे हे.
हा.
तुझ्या आईला जर कळलं आणि जर ते माहिती झालं तर मग दोघांचे हाल होतील आपल्या.
हा दादा, मग असंच आपण गपचूप जाऊया.
हं. हां चाल.
हा.
चाल मग काय.
चला.
आता इथूनच.
अजून नाही आले. किती वेळ झाला? केव्हाच वाट पाहते मी. आले तुम्ही?
हम्म. दरवाजा लावून घे ना. मला ना थंडी वाजते ग.
हो. आज एवढं उशीर?
डबल शिफ्ट केली.
हां, पाणी आणू मी तुम्हाला?
लय थकलोय. हा, लय थकलोय माहिती आहे का?
मग का केली तुम्ही डबल शिफ्ट?
अगं मग घर भाडं थकलंय 2-3 महिन्यापासून.
अहो पण थोडा रेस्ट घ्यायची ना तुम्ही. हे घ्या.
घर भाडं थकलेलं आहे, एवढं सगळं लोड आहे.
हं.
मग काय करणार आहे? मला ना उभंच राहत नाही सध्या.
द्या.
मला ना गादी टाकतो आणि झोपून घेतो मी आता. मी माझा स्वतःचा जीव गहाण ठेवेल, पण तुला कोणाकडं कुठं काम करायची गरज पडू देणार नाही.
हं. अहो पण तुम्ही एकटं कसं करणार?
मी करेल, मी करेल. मी माझा स्वतःचा जीव गहाण ठेवेल, पण तुला कधीच कधीच तुला मी कमी पडू देणार नाही. मी डबल शिफ्ट करी जाईल रोज. आता नवीन नवीन थोडासा होईल मला त्रास. फॅन मी ना थोडंसं झोपून घेतो. मला प्लीज मला आता जेवण नाही करायचं, मला डिस्टर्ब नको करू.
अहो पण तुम्ही थकले, जेवण तरी करून घ्या.
अगं मला ना, मला भूकच नाही, मला खूप थंडी वाजते, खूप थंडी वाजते मला. थोडा पायाला झेंडूबाम लावून देते का?
हं.
पाय दुखतोय माझा. इथं झेंडूबाम बघ, पायावर कंपनीमध्ये ना ते पडलं ना.
हो का?
हा ना,
तुम्ही नीट करायचं सांभाळून जरा.
तुम्ही मला करू द्या ना काम.
हं?
मी एकटं कसं करणार?
मग आता काय करणार आहे?
मग मी करते ना सोबत.
मला नाही आवडत ते. तू श्रीमंताच्या घरातली पोरगी आहे. हं? माझ्यासारख्या गरीबावर माझ्यासारख्या गरीबावर तू विश्वास ठेवला ना, तेच खूप मोठं आहे.
अहो, पण तुम्हाला त्रास होतो एकट्या. पण तुम्हाला असं त्रासमध्ये बघून मला पण त्रास होतो.
हे बघ, चालूच राहतं, पण मी तुला कामाला मी बघूच शकत नाही.
अहो, मग काय होते, सगळेच करतात काम.
तू नाही केलेलं मला आवडतच नाही. मी डबल टिबल करेल काम. मग आता थोडं 10-5 मिनटं झोपलो तरी मला छान बरं वाटेल. राहू दे, ते काळजी घेते, राहू दे. पाय लागला ना असं पाय पडायचं राहतं.
हो, नाही.
मग ते कोणी असो, संस्कार संस्कार असता. तर मी पडून घेतो आता, मला डिस्टर्ब नको करू. हां, कमीत कमी 30 मिनटं. हां.
चल गाड्या, लय थकलो मी तर. काय आहे, लय लांब पायी पायी यावं लागलं.
असू का दादा.
काय करतो बाबा.
आलो तायडीच्या घरी आता.
हा हा.
तायडी आहे का नाही घरात काय माहिती आता.
पाय भाऊ आवाज देऊन तू.
तायडे, ए तायडे.
हाय हाय.
अहो, तुम्ही या ना दादा.
हाय हाय हाय.
हा, बरी आहेस ना तू?
तू? हो, मी बरी आहे. पप्पा?
बरे बरे. खुशाल आहे ना?
हो, या ना.
हां, पाहुणे झोपेले का?
हा, ते थोडं थकलेले आहेत.
असं का?
त्यांना राहू दे.
कुठे गेले होते का?
ते कामावरून आले ना ते डबल केले.
असं का?
हा, बसा ना तुम्ही.
बरं, बैस आता, बैस.
बस दादा.
हा, लय थकलो. काय आहे? लांब लई अंतर आहे हो ST स्टँडपासून.
हा, मग काय, जवळजवळ 2 किलोमीटर चालायला लागलं ना दादा.
हा मग म्हणलं.
हे घ्या. बाकी बरं आहे का दादा?
हा,
हो, बाकी बरं आहे.
कसे आहे पप्पा तुम्ही?
ठीक.
ठीक आहे ना? आणि आई कशी?
आई ती माझ्याच आहे.
मजेत आहे ती.
ती नाही आली का?
तुला लई वर्षानं पाहिल्यानंतर थोडं हे वाटत आहे.
2 वर्ष झाले ना दादा.
हा ना.
आपण तिचा चेहरा सुद्धा बघितला ना.
बस तायडे, तुझं बाकी तब्येत वगैरे एकदम बरी आहे ना?
मी बरी आहे दादा, पण आई का नाही आली पप्पा?
ती येणार नाही, तुला तर माहिती आहे ना.
येणार नाही ती.
तिला न सांगता आलोय आम्ही आज.
आणि तिला जर समजलं असतं तर आम्हाला येऊन दिलं नसतं तिनं.
म्हणजे का त्यांना माहीत नाही आहे?
नाही,
तिला माहिती झालं तर आम्हाला घरात घेणार नाही ती तुझ्यामुळं.
जाऊ दे तायडे, तू नको चेहरा फाडूस. आगाच वर्षाचा चांगला नवीन दिवस आहे, रक्षाबंधन आहे, आणि तो असा दुःखी चेहरा करते.
अहो नाही दादा, बस असंच.
दाजी का झोपली?
अहो ते थोडं थकलेलं आहे म्हणून झोप.
उठव आता, मग आम्हाला जावंच लागेल लवकर. हां,
थोडंसं त्यांना झोपू दे पप्पा, मग उठणार ते स्वतः.
झोपून देते. बरं.
बोललो असतो दोन शब्द.
हां
हां ते आत्ता जस्ट आले ना ते, मग हां बाकी मी आणते.
हा का दादा?
हां
ताईची तब्येत काय होती? काय झाली तब्येत?
हा ना, पाहुणा उठले.
अहो काय झालं? अहो काय झालं तुम्हाला?
काय झालं?
काय झालं काय पाहुण्याला? तब्येत बरी नाही का?
आता बरं आहे. ते थोडंसं
मग दवाखान्यात जायला सांगायचं ना.
काय आणू का तुम्हाला?
कॉलेज आहे.
हे घ्या, उठा. काय झालं?
तब्येत बरी नाही का?
काय त्रास होतोय का तुम्हाला?
बरं आहे आता.
ठीक आहे, तुम्ही थोडं झोपून घ्या.
तब्येत बरी नसेल तर चला दाजी दवाखान्यात जाऊया.
राम राम.
राम.
राम राम.
कधी आले?
आत्ताच आलो, 10 मिनिटं झाली.
तो झाला प्रवास?
प्रवास काय चांगलाच आहे म्हणायचं.
प्रवास चांगलाच झाला. झाली थोडी तर पायी पायी यावं लागलं, इथं रिक्षा भेटा ना.
ते आमची कंपनी केमिकलची आहे ना,
हां
हां,
त्याच्यामुळं मग ते जरा ते तोंडात गेलं, ते मास्क संपले होते ना, त्याच्यामुळं.
हां.
काळजी घ्यायची ना पण स्वतःची काळजी घ्यायची आपण पण.
तर हे बघा गंगाराम, तुम्हाला सांगतोय बघा, हे ज्या राख्या आहे ना, या सगळ्या भावाच्या राख्या तिने जपून ठेवल्या आहे 2 वर्षापासून. तुमच्या नावाची राख्या बघा, तुम्हाला कलर आवडतो ना,
हा.
तुमच्या नावाची राखी तिथे जपून ठेवली त्यांनी.
ताईचा भरपूर जीव आहे. पण आई आईचा आम्हाला साथ देत नाही.
नको दादा, नको रडू दादा, प्लीज.
आमच्या बहीण भावामध्ये ताटात तूट केली आई.
दादा, तू रडू नको.
नाही, तू खुश राहा ग तायडे, बस.
जाऊ जाऊ दे.
बाकी काय नको.
जाऊ दे.
काय चुकीचं केलं?
आमची आई कशी आहे तुम्हाला पण माहिती आहे. आईच्या पुढं आमचं पण काही चालत नाही.
तू आला ना दादा, एवढं बस झालं मला रे.
आई, हे काय केलंस तू?
तुम्हाला विचारलं तुम्ही इकडं आले दोघ जण?
पण आई, हे चुकीचं केलंस तू.
विचारलं का तुम्हाला?
विचारलं नाही.
मग?
अगं पण किती केलं तर रक्षाबंधन आहे आज.
मग रक्षाबंधन तुझा विचार केला का तिने?
आई, नको ना, प्लीज
अगं आई,
तिने तुझा विचार केला का?
जाऊ दे ना.
गजरे.
असू दे आई.
ए
तिने तुझा विचार केला का मला हे सांग.
भाऊबाई.
आई, नको ना, प्लीज जाऊ दे ना.
हा, सगळे भावकी एक बाजूला, आपण सगळे एक बाजूला. हिने तुझा विचार केला का त्या वेळेला?
आई, किती केलं तरी ती माझी तायडी आहे काय?
पण आपण सगळे सांगत होतो ना, तू सोडून जाऊ नको घर म्हणून.
असू दे ना, झाली चूक.
बोललो होतो का नाही?
अगं चूक झाली, चूक झाली असं करतात का?
हम्म. गंज तुला चुलत बहिणी त्यांच्या कुणवा वाढ.
नाही, मला माझी सख्खी बहीणच पाहिजे.
हा, गंज चुलत बहिणीनं तुला त्यांच्या कुणवा वाढ.
मी नाही जाणार त्यांच्याकडं.
आई, जाऊ दे ना प्लीज, मी तुझं पाय पडते, प्लीज जाऊ दे ना.
सोडून जायच्या टायमाला तो एकदा तरी विचार केला का? केला का विचार एकदा तरी? आम्हाला हा पोरगा पसंत होता का?
आपण ते चांगले आहे आई, मी खुश आहे. विचार ना दादाला, मी खुश आहे ना.
आणि तो मला विचारला का? तो मला विचारलं तू तिकडे चालला म्हणून?
अरे गंगाराम माझ्याजवळ आला, लागला रडायला. मी सांगितलं भाऊ जाऊ आपण असं.
मामी, हो मामी, तुमच्या पोरीला काय कमी केलं?
तू तर बोलूच नको रे भाड खाऊ, तो बिलकुल बोलायचं नाही.
असू दे.
अहो माझ्या पोरीला काय कमी केलं?
हा, एकदा तरी विचार करायचा होता का आमच्या वाल्या भाऊबंदकीत आम्हाला इज्जत राहील का?
हा,
गावात आम्हाला इज्जत राहील का? हं?
चुकलं मामी, मामी चुकलं, पण आम्ही पदरात घ्या
अगं आई,
तुमच्या तुम्ही तुम्ही दोघा दोघा जीवांचा विचार केला, आमच्या बाकीच्या जीवांचा विचार केला का तुम्ही?
आम्हाला.
अगं आई, चूक झाली त्यांची, माफ कर ना ग.
आम्हाला पण आम्हाला पण समजून घ्यायला पाहिजे होतं तुम्ही त्यावेळेस.
माझा पोट गोळा तोडला तू, माझ्या जीवाला किती वाईट वाटलं असं. हं?
आई, मी पाया पडतो तुझ्या आई, जाऊ दे, झाली गेली चूक, विसरून जा.
प्लीज आई, मला माफ कर
मी नाही माफ करू शकत.
प्लीज ना आई, ऐक ना, ऐक ना माझं.
तू माझा विचार केला का? केला का? आमच्या इज्जतीचा विचार केला का तू?
आई, ठीक आहे ना, मी खुश आहे ना आई, मी तुला कधी विसरली नाही ना.
मग तुला वाटलं नाही का 4-5 वर्षामध्ये एकदा तरी हिला फोन करावा म्हणून?
तुला माझी आठवण नाही आली? प्रत्येक गोष्ट तुला जे लागलं ते तू मला विचारत, ते एकदा तरी विचारलं तू?
जाऊ दे, लेकरू आहे गजरे.
तू तर बोलूच नको माझ्याशी, तू बोलूच नको. तोया पायी तर सगळं झालं एवढं. तुला रांडा ठुता ठुता दिवस चालले आणि तो पोरीला तोच मार्ग दाखवला, म्हणून तर मला काही बोलता नाही आलं. हा, आता इडच राह तू त्यांच्याकर, तुला हुंड्यातच दान करून टाकते त्यांना, आणि तू पहिल्या गाडीना घरी होय.
आहे थांब, राखी बांधून घेतो न मग येतो ना मी.
बिलकुल नाही बांधायची राखी. तिने विचार केला का राखी बांधणारा हात घरीच राहीन, आपण त्याचा हात सोडून चाललो म्हणून केला विचार?
आई प्लीज बांधू दे ना.
अगं आहे, जाऊ दे ग, सुखात राहू दे त्यांना आता.
हा, राहू दे सुखातच मग. तिच्या दुःखातच सहभागी होऊ नका आणि सुखातच सहभागी होऊ नका. तिने एक मिनिट तरी विचार केला का आपल्या सगळ्यांचा?
आई.
हम्म?
हो मामी, घ्या हो पदरात.
रडू नको तू, ए, तू नको रडू, तू नको रडू, कारण की यांचा खेळ करून टाकशील.
घ्या.
तू न्यूट्रल राह.
घ्या हो आम्हाला पदरात घ्या ना.
नाही घेणार बाबा. तुझे तुझे नातेवाईक आहेत ना तुझ्याकडं.
येत.
पोटगोळा फक्त आमचा तुटला, गणगोत फक्त ती माझ्या लेकीचं तुटलं, तुझं काही तुटलं का?
अहो मामी सगळे, अहो तुमचे
तुझं सगळं शाबूत आहे ना? आता तू ठरवायचं, माझ्या पोरीला आम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, आता तुला कशी जपवायची ते तू ठरव.
तुमचा भाऊ भाऊ सुद्धा येते तिचे मामा मामी.
हा का? म्हणजे तुम्ही सगळ्यांनी साखळी केली, फक्त मला एकटीला ठेवलं. मला वाटत नव्हतं का माझ्या पोरीला भेटावं म्हणून.
नाही आई, असं नाही आहे आई, प्लीज असं नको विचार करू ना प्लीज.
नाही काय. आई, मी पहिल्यांदा आज पाय टाकलाय का तिच्या दरवाजात.
मी तुझ्या हरदम आठवण काढते आई, असं नको बोलू.
माझ्याशी बोलूच नको तू.
अगं आई, असू दे ग.
प्लीज नाही, राहू दे ना, माफ कर
नाही नाही,
किती केलं तरी तुझा पोटचा गोळा आहे ना आई तो.
ना आता.
असू दे.
अगं तिला आपल्याशिवाय कोण आहे, कोण आधार देणार आहे?
पोटच्या पोटच्या गोळ्याने विचार केला का घर सोडून जायच्या टायमाला? केला का विचार एकदा
अगं
हे जाऊ दे गंगाराम, गंगाराम, तिला कळा ना, जाऊ दे आता, तिला माफ कर, जाऊ दे आता.
तरी? आईबापांचा विचार केला का? मी नाही करणार माफ, तुम्ही करा माफ.
लेकरू आहे आपलं.
आणि तुम्ही इडच थांबून घ्या, घरी यायचं नाही.
बघ, त्या दाजीला सुद्धा तब्येत खराब झाली.
माझ्या पोरीला मी एवढं तळ हाताच्या फोडासारखं जपलं, आता तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर पीठ नाही. तुला काय तकलीफ आहे काय नाही, तुझ्या नवऱ्यापासून सासू सासऱ्यांपासून तो काही सांगितलं का आम्हाला? हम्म? एकदा तरी तुझ्या जीवाला वाटलं नाही आपल्या 9 महिने 9 दिवस पोटात गोळा वागवला, आपल्या आईला एक फोन करून पाहावा. यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिली पण मला फक्त तोडलं.
असं नाही आहे आई, तू तू रागात होती म्हणून मी नाही बोलली तुझ्याशी. पण विचार ना दादाला मी.
तुझ्या तुझ्या तोंडामुळे तिनं सांगितलं नाही.
सारखी तुझी आठवण काढते ग आई.
मला.
तू तर बोलूच नको, तोच मला सगळ्या गणगोतात हलकं केलंय. तुझ्याशी तर बोलायचीच इच्छा नाही. तू इडच राह, घराची पायरी चढायची नाही.
तुला लेक जावाय लागत आहे ना?
आता जावा जारी राहते का?
लेक जावाय लागत आहे ना, मग इडच राह.
अगं आई, असं कसं बोलते तू?
हा.
सोड नाही, जाऊ दे ना प्लीज.
नाही, मी नाही माफ करू शकत.
माफ कर ना प्लीज आई.
हा, तुला ववाळायचं ना तुझ्या भावाला ववाळ तू, माझं काही म्हणणं नाही. पण यांना इडच ठेवून घे, इथंच ठेवून घे.
नाही, तुझ्या आशीर्वाद. नको ना आई.
मी कुठे बी अनाथ आश्रम, वृद्ध आश्रमामध्ये मायवाला नाव नोंदवील, मी तिकडं जाईन.
नको ना आई, असं नको
हा,
अगं आई, असं करून जमतं का काय?
बोलू ना.
हा.
मग तिने का विचार केला का तुझा? आता तू रडू राहिला, तिने विचार केला जायच्या टायमाला?
जाऊ दे काय, किती गेलं तरी ती बारकी आहे माझ्यापेक्षा.
हम्म? पण विचार केला का तुझा, हे मला सांग.
अगं आई, प्रेम आंधळं असतं. झाली तिची चूक, आपणच तिला पदरात घ्यायचं नाही तर कुणी घ्यायचं सांग ना.
मी नाही घेऊ शकत, मी नाही घेऊ शकत.
जाऊ दे आई, मी तुझ्या पाया पडतो आई.
एक दिवस तरी असा गेला का? असा एक दिवस गेला का मी रडले नाही तिच्यासाठी?
नाही येणार.
हम्म? मी जेवायला घेताना चार चार ताटल्या काढायची, एक ताटली तिच्या नावाची काढायची. मी विसरले कधी आजपर्यंत तिला? मग तुम्ही कसं काय, तुम्ही पोरीला भेटायला आले, तू तुझ्या बहिणीला भेटायला आला, तुम्हाला का वाटलं मी एवढी निकरट आहे?
नाही.
तुम्ही तुमची तुम्ही आले आणि तुमची तुम्ही भेटले, मला एक शब्द का टाकला नाही तुम्ही?
आई मला
टाकला का मला एक शब्द?
अरे म्हणलं ही जाऊन देणार नाही. गंगारामला म्हणलं चला आपण गुपचूप जाऊन येऊ दोघं जण.
एवढी पण निकरट नाही मी. 25 वर्ष तुमच्या बरोबर संसार केला, तुम्ही काय ओळखलं मला?
जाऊ दे काय.
आई प्लीज रडू नको. आई प्लीज रडू नको.
बघ, तिला पण किती माया आहे तुझी आई.
तू सुखाची राहा बाई, मी जाते तुमच्या तिघांच्या मध्ये, माझ्यामुळे नको लोड.
नाही नाही, नको. तू नको जाऊ आई
नाही.
बाईच आता का नाही, जाऊ दे आता.
प्लीज.
घेऊ वळून बाई, घेऊ वळून.
आई,
सोने घेऊ वळून, चल.
जाय ताटली कर परत, ववाळ तुझ्या भावाला, तुझ्या बापाला पण ववाळ.
हा वय.
तू खुश आहे ना आई?
खुश आहे मी. तू असताना जास्त खुश होते, तू नसताना जास्त खुश आहे.
असं का बोलते आई तू? हा?
सोनी, सोनी, मी तेल घेऊन येतो. तेल नाही ठेवायला शेजारून मागून येतो. हा शिंदे ना, एक मिनिट. हा शिंदे ना, किटली खालीच आहे. इकडे इकडे, नाही नाही, इकडे किटली खालीच आहे.
आता बोलून गेला ना तू शाळेत आता मला.
नाही नाही नाही. दे ना, किटली खालीच आहे.
काय सर?
आलो मी 2 मिनिटात. हा.
बघ, घरात तेल सुद्धा नाही.
अगं आई, असू दे.
आणि आपल्या घरामध्ये दोन दोन तेलाचे डबे.
आई.
कसे दिवस काढले असतील पोरीनी. म्हणजे तुम्ही सगळे गहू हरभरे एक झाले, म्हणजे घरामध्ये वाईट फक्त मी एकटी.
नाही का आई, असं नको म्हणू आई तू.
नको ना आई, असं नको विचार करू. मी खुश आहे.
ते आपल्यापर्यंत आली पण नाही काय.
तुला काय हवं काय नको ते मला तुझे डोळे बघून कळतं. तुझ्या घरात काय आहे आणि काय नाही. मला मध्ये जायची गरज नाही किचनमध्ये. लई स्वप्न पाहिले होते बाई मी.
हो गंगाराम, तुझे लई हुशार आहे बाबा. तिला आहे ना काही सांगायचं काम नाही.
माझ्या पोरीला एखादा राजकुमार पाहिजे म्हणून.
ती पण आपण गुपचूप आलो, आपली चूक झाली.
तेल लागतंय ना देवाला?
हा.
घे ना, टाक.
थोडंसं. बस बस.
राजकुमार पाहिजे म्हणले होते, राजकुमार एखादा. वाटलं नव्हतं एवढे वाईट दिवस येतील माझ्या लेकीवर म्हणून. पूर्वीच जावा आता तुम्ही, एखादा बिगा एकावान द्यावा तिला, एखादा फ्लॅट घेऊन.
काय असू दे, आपल्याला आहे भरपूर पडले आहे. तिला द्यायचं नाही तर कुणाला द्यायचं मला सांग ना. हा.
चला आता आहे ना, काही वाईट वाटून नका घेऊ.
जाऊ दे, जाऊ दे, आता नको रडू.
हे हे तुझं फेवरेट कलर आहे ना?
हा ताई, तुला माझा कलर सुद्धा आवडता, लक्षात आहे ना?
मग मी सगळं ठेवलं ना दादा.
बघ, ते अजून विसरले नाही आपल्याला.
ती तुला नाही विसरली, तुझ्या बापाला नाही विसरली, फक्त मला विसरली.
नको ना आई, असं नको म्हणू.
नाही नाही,
तुमच्या सगळ्यांचं ओके झालं, फक्त वाईट मी एकटी झाले.
नाही काय, तू पण वाईट नाहीस.
भाऊबंदकीत मी वाईट, नातेवाईकात मी वाईट, इकडं लेक जावयांमध्ये मी वाईट.
मामी, असं कधीच मानून घेऊ नका तुम्ही. तुमचं स्थान नेहमी आमच्या आईप्रमाणे आहे. ते कधीच कमी होणार नाही.
आई, ते चांगले आहे आई, बघ ना.
मामी.
मी पैसे घेऊन काय केलं असते आई, सांग ना मला.
चला आता काहीतरी जेवण खाऊन करू आणि जातो आम्ही.
जिकडे प्रेम नसते. तू सांग ना. मला खुश बघायचं आहे ना तुला.
तशी ती रागीट आहे, पण स्वभाव तिचा प्रेमळ आहे, ती माया येते तिला. पण आम्हाला ते स्वभावामुळं म्हणलं ही भांडणं करील आमच्या संगत ती, त्याच्यामुळं आम्ही म्हणलो.
ए आई, तायडीला घरी घेऊन जाऊया ना का आपण? हा.
हा, न्यायचं तर घेऊन जाऊ शकता, काय अडचण नाही.
चला घरी.
नाही, तुम्ही पण जा.
हा.
चला आपण
तुम्ही चला.
हो, चला ना.
मस्तपैकी ते घरी जाऊ.
तुमच्या भावांना नाव ठेवतील तुम्हाला.
जाऊ द्या, ठेवू द्या, चला.
काय नाही आहे, त्या बाबांनी तर काहीच नाही गेलं दिलं मला.
माझा पोट गोळा आहे.
मला माझी तायडी भेटली बास, बाकी कोणी नको काय.
चला मग.
नको दादा, रडू नको.
चल.
चला.
चल घरी चल.
मामी बोलले ना.
चल तायडे.
चल.
मी एक ताट घेऊन येतो.
हा.
लगेच जाऊ. ए, चल बॅग भर.
घे तायडे, कपडे घे आणि चल घरी.
बघ ना, आईने स्वीकारलं.
आहे.
पटकन बॅग घ्या.
आहे, तू पण नको रडू आता. आपण तायडेला घरी घेऊन जाऊ.
चला.
चल तायडे.
चल घरी चल.
चल, दे पिशवी माझ्याला तायडे.
नको दादा, राहू दे.
सोड, मी घेतो. चल.
हो नाही.
हो हो, चल चल असं.
मी घेतो ना.
नाही नाही, नको, चल.